आणि वरती जे पहिलं जे काम केलं होतं स्लॅबचं त्यांनी ते सगळं हे बघा या साईडला प्लास्टर फुगला आहे, म्हणजे खाली आलेलं आहे. तुम्हाला इथे दिसेल व्यवस्थित. हे बघा मध्ये मध्ये जे का पेपर उडाला आहे तिथे प्लास्टर फुगला आहे किंवा खाली वर असं झालेलं आहे. ते पण आपण वरचं जे आहे सिलिंगचं ते पण प्लास्टर आपण करणार आहोत. तुम्हाला दिसेल की इकडून आपल्याला जिना वगैरे भेटतो. आता मी हॉलमध्ये उभा आहे, तुम्हाला दिसेल की आपण आता हॉलमध्ये आहोत आणि हा हॉल आहे मोठा असा आपला हॉल तुम्हाला दिसेल इथे पंधरा बाय पंधराचा आपला हा हॉल आहे. हे बघा, तर हा आपला हॉल आणि या साईडला आपल्याला अजून एक रूम भेटतोय. हे बघा, तर या साईडला अजून एक रूम, शक्यतो हा किचन आहे मला असं वाटतंय, पण तुम्ही बघू शकता रूमसारखंच त्याचं मॅनेजमेंट सगळं केलेलं आहे. इकडे पण तुम्हाला लॉप वगैरे एकदम रेडी. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपल्या कंस्ट्रक्शनमध्ये नवीन साईट जॉईन झाले, तर तुम्हाला मी सगळं दाखवतो व्यवस्थित. तर हे काम आपल्या काकाने घेतलं आहे, तर अल्टरनेशनचं हे काम आहे. तुम्हाला बाकी दिसेल की स्ट्रक्चर आपलं रेडी झालं आहे आणि आतमध्ये जे प्लास्टर वगैरे सगळं करायचं होतं, जे विंडोचे मार्बल वगैरे सगळं हे करायचं आहे व्यवस्थित, ते काम आपण घेतलेलं आहे. आपल्या काकाने ते काम घेतलं होतं. तुम्हाला दाखवतो की घर केवढं आहे आणि कितपत आपण हे काम आतून केलेलं आहे. बाहेरून तुम्हाला दिसेल की स्ट्रक्चर पूर्ण सगळं व्यवस्थित रेडी केलेलं होतं. फक्त आपण आतलं अल्टर अल्टरनेशनचं जे काम आहे, प्लास्टर किंवा जे विंडोचे जे मार्बल वगैरे आहेत ते सगळं आपण त्याचं काम घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता घर खूप साईजला मोठं आहे, व्यवस्थित तुम्हाला दिसेल. वरती स्लॅब वगैरे आहे आणि पुढची जी पडदी आहे ती पण आपण स्लॅबमध्ये पुढचे दोन पिलर टाकून स्लॅबमध्ये पहिलं आपल्याला रेडीमध्ये भेटलं आहे. आणि त्याच्यानंतर बाहेर आपण मागच्या साईडला फक्त ते पत्रा वगैरे सगळं व्यवस्थित टाकून घेतलं आहे. तुम्हाला दिसेल तो किचन आहे, ती बाहेर किचनची पडवी आहे, त्या साईडला पत्रा वगैरे व्यवस्थित पडला. आणि वरती तुम्हाला दिसेल की एक नॉर्मल एक कसं हे आहे, वरती जिन्याचा जो एरिया आहे त्यासाठी वरती केबिन आहे ती, तिला पण आपण स्लॅब वगैरे हे स्लॅब आपण टाकलेलं आहे, वरचा जो स्लॅब आहे. आणि इकडे तुम्हाला दिसेल पुढची जी पडद्याची हा एरियाची जे हे आहे मॅनेजमेंट आपण केलेली आहे, स्लॅब वगैरे आपण टाकलेलं आहे. तर तुम्हाला मी आतमध्ये जाऊन दाखवतो की आपलं हे घर कसं झालं आहे व्यवस्थित. तुम्ही बघा आपला फ्रंट लुक आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीने आपला फ्रंट लुक दिसते. अजून बरंच काम बाकी आहे ह्याचं पण, तर तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो आधी मी. हे बघा, तर आतमध्ये आपण प्लास्टर वगैरे सगळं चालू आहे आपलं, म्हणजे प्लास्टर वगैरे आपण केलेलं आहे. आणि तुम्हाला दिसेल की कसं फिनिशिंगमध्ये आपण प्लास्टर वगैरे सगळं केलं आहे. आणि इथे तुम्हाला दिसेल की आपण मार्बल इथे केलं आहे ग्रेनाईट <coughs> ब्लॅकमध्ये. तर हे सगळं आधी लावून घेतलं, त्याच्यानंतर आपण प्लास्टर हे केलेलं आहे. आणि तुम्हाला इथे समोर दिसेल की दोन मोठ्या विंडो आहेत, त्याच्यामुळे आपल्याला व्ह्यू एकदम जबरदस्त मिळणार आहे. आणि इथे पण आपल्याला नॉर्मल एक आपण गाळा ठेवला आहे, काही पुढे प्लॅनिंग असेल शक्यतो त्यांचं. तुम्हाला दिसेल की इथे आपण प्लास्टर वगैरे सगळं व्यवस्थित केलं आहे. आणि वरती जे पहिलं जे काम केलं होतं स्लॅबचं त्यांनी ते सगळं हे बघा या साईडला प्लास्टर फुगला आहे, म्हणजे खाली आलेलं आहे. तुम्हाला इथे दिसेल व्यवस्थित. हे बघा मध्ये मध्ये जे का पेपर उडाला आहे तिथे प्लास्टर फुगला आहे किंवा खाली वर असं झालेलं आहे, ते पण आपण वरचं जे आहे सिलिंगचं ते पण प्लास्टर आपण करणार आहोत. तुम्हाला दिसेल की इकडून आपल्याला जिना वगैरे भेटतो. आता मी हॉलमध्ये उभा आहे, तुम्हाला दिसेल की आपण आता हॉलमध्ये आहोत आणि हा हॉल आहे मोठा असा आपला हॉल तुम्हाला दिसेल इथे पंधरा बाय पंधराचा आपला हा हॉल आहे. हे बघा, तर हा आपला हॉल आणि या साईडला आपल्याला अजून एक रूम भेटतोय, हे बघा. तर या साईडला अजून एक रूम, शक्यतो हा किचन आहे मला असं वाटतंय, पण तुम्ही बघू शकता रूमसारखंच त्याचं मॅनेजमेंट सगळं केलेलं आहे. इकडे पण तुम्हाला लॉप वगैरे एकदम रेडीमध्ये भेटत आहे. लॉप वगैरे आपण हे पहिले होते त्याला प्लास्टर वगैरे सगळं व्यवस्थित केलं आहे. आणि तुम्हाला दिसेल की हे काम आपण नाही केलं आहे, बाकी जे बांधकाम वगैरे होतं ते ते पहिलं कोण होते कॉन्ट्रॅक्टर त्यांनी केलं आहे. त्याच्यानंतर आपण हे जे आतमधून सजावटचं काम आहे, प्लास्टर वगैरे हे मार्बल वगैरे लावायचं, ते आपण काम घेतलेलं आहे. आणि तुम्हाला दिसेल हे बघा, इथे पण शक्यतो आपली विंडो आहे, कारण की हा जो त्याने गाळा ठेवला आहे तो आपल्याला कट करून इथे पण विंडो टाकायचा असं मला वाटते, प्लॅनिंग आहे त्यांचं. आणि इथे तुम्हाला दिसेल इथे पण मार्बलची फ्रेम येणार आहे. मोठा दरवाजा आपल्याला इथे डायरेक्ट ओपनमध्ये दिसणार आहे. आणि इथून तुम्हाला या साईडला पॅसेज आहे जिन्याचा, तर जिन्याचा पॅसेज तुम्हाला दिसेल, हे बघा असं जाऊन सरळ वरती जिना गेलेला आहे क्रॉसमध्ये. आणि इथे जिन्याच्या खाली पण आपल्याला थोडा एरिया भेटतोय, काय आपण अडचण वगैरे म्हणजे काय आपल्या वस्तू असेल त्या इथे जिन्याखाली आपण ठेवू शकतो. आणि आपण आता इकडे जाऊया या साईडला. हे बघा इथे पण आपला एक रूम दिसतोय आपल्याला, हे बघा. तर इथे पण लॉक वगैरे सगळं आहे. तुम्हाला आवाज माझा घुमत असेल या रूममध्ये. तर प्लास्टर वगैरे एकदम उत्तम पद्धतीने आपण केलेलं आहे. इथे तुम्हाला दिसेल व्यवस्थित आपला प्लास्टर वगैरे झालेला आहे. मार्बलची फ्रेम तुम्ही बघू शकता एकदम सेंटरला आहे. इथून आपल्याला व्ह्यू जबरदस्त मिळतोय मित्रांनो, तुम्हाला असं व्यवस्थित इथून दिसेल. हे बघा बाहेर सगळं आहे. आणि आपण जे काच कडापे म्हणजे आपण हे तयार केले ते फ्रेम तुम्हाला दिसेल. ब्लॅक मार्बलचे विंडोला आपण कडापे लावलेले आहेत ते वाले, तेच आपल्या दरवाजाला पण आहेत, तुम्हाला दिसेल इकडे. आपला जो दरवाजा आहे इथे अडकणार, त्याच्यामुळे कुठे सटकणार नाही. हे आपण डबल पट्टी ह्याला लावलेली आहे. आणि इथे कन्सील फिटिंग आहे, कन्सील फिटिंग वगैरे तुम्हाला दिसेल. वरतून प्लास्टर, याच्यानंतर वरती बोर्ड आपला येणार आहे. तर अशा पद्धतीने हे आपण करणार आहोत. आणि इथे तुम्हाला मोठा पॅसेज परत मिळतोय, हे बघा. तिकडे बाहेर पडवीत जायचं पण आपल्याला तिथे एक दरवाजा आहे. आणि ह्या रूममधून तुम्ही जर बाहेर पडलात इथून तर तुम्हाला इथे परत एक मोठा पॅसेज दिसतोय अशा पद्धतीने. तर हा मोठा पॅसेज इथे आणि अजून एक रूम आहे, म्हणजे मोजून मित्रांनो तीन रूम आपले झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे तीन रूम आहेत. आणि ह्या साईडला पण आपलं हे सगळं इथं व्यवस्थित प्लास्टर वगैरे झालं. इथे पण कन्सील फिटिंग आपल्याला बघायला मिळते. आणि इथे पण आपलं लॉप आहे. इथे थोडंसं आपलं काम बाकी राहिलेलं आहे, हे बघा. तर हे पण आपण लवकरात लवकर करणार आहोत. आणि तुम्हाला इथे पण लॉप आपल्याला मिळतोय, ह्या लॉपला पण आपण प्लास्टर वगैरे मारून सगळं व्यवस्थित करणार आहोत, तुम्हाला दिसेल. तर अशा पद्धतीने आपण हे सिमेंट कोऱ्या सिमेंटवर ह्या पट्ट्या वगैरे फिटिंग करतो. जे बाकी लोकं काय करतात, रेती टाकतात, सिमेंट टाकतात, मिक्स करून ते चिपकावून टाकतात, पण ते व्यवस्थित टिकत नाही. आपण डायरेक्ट कोऱ्या सिमेंटवर त्याला तुम्हाला त्या लिक्विड माहीत असेल त्या लिक्विडवर खडे वगैरे म्हणजे रफ सरफेस करून नंतर सिमेंट लावतो, जेणेकरून समी सिमेंट त्याच्यावर पकडायला पाहिजे असं. तर तुम्हाला इथे दिसेल, इथून आपण आता बाहेर पडलो आहे आणि आता आपण पडवीच्या साईडला जाऊया. तर ही बाहेरची पडवी आहे, तुम्हाला दिसेल. इथे पण आपण जे फायबरचा जो रेड पत्रा आहे, माझ्या कंस्ट्रक्शनमध्ये तुम्ही बघू शकता की आपल्याला बरेच कामं माझी दिसतील की आपण रेड पत्र्यामध्ये केलेले आहेत फायबरचे. तर इथे पण आपण फायबर पत्रा इथे टाकलेला आहे, हे बघा फायबर पत्रा. आणि इथं स्ट्रक्चर दोनचा पाईप आहे, हा तुम्हाला वरती दिसेल तो दोनचा पाईप आणि हा दोन चारचा आपण बॉक्स पाईप घेतला आहे आणि त्याच्यानंतर हे स्ट्रक्चर रेडी करून वरती आपण पत्रा टाकलेला आहे. आणि इथे पण आपल्याला ह्या पडवीला लॉब दिसायला भेटतो. हे बघा, हा किचन एरिया तुम्ही समजू शकता. हा पण इथे तुम्हाला दिसेल की लॉब आपण इथे दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या विंडो आहेत त्याचं प्लास्टर आपण करून घेतलं आहे, मार्बल आपण नंतर लावू शकतो. हे बघा, प्लास्टर त्या लेवलला आपण करून घेतलं आहे, मार्बल लावलेत की व्यवस्थित आपलं हे होऊन जाईल. रेडी झालं की पण मी तुम्हाला हे सगळं दाखवेन व्यवस्थित. आणि तुम्हाला इथे दिसेल की आपल्याला टॉयलेट बाथरूम बाहेर या पडवीमध्येच भेटत आहेत. एकदम जबरदस्त आपल्याला एरिया भेटतो इथे, मोकळा, एकदम कुठे अडचण नाही, एकदम मोकळा एरिया, मोठा बराच स्पेस आहे या घरामध्ये. तुम्हाला दिसेल रूम पण मोठे आहेत बघा, तुम्ही तुम्हाला दिसेल इथे व्यवस्थित. इथून तुम्ही त्या रूममधून बाहेर पडलात की इथे आपल्याला एक स्पेस भेटतो. त्याच्यानंतर त्या रूममध्ये जायला पण आपल्याला एक दरवाजा तिथूनच आहे. आणि इथे तुम्हाला दिसेल की टॉयलेट बाथरूम आहे. हा आपला टॉयलेट आहे, ते पण रेडी करायचं. इथे पण प्लास्टरचं आपलं काम राहिलं आहे. आणि वरती तुम्ही टाकी वगैरे शो-, ठेवू शकता, त्यासाठी स्लॅब वगैरे इथे टाकून ठेवला आहे. हे बघा, तर टाकी वगैरे तुम्ही टाकू शकता वरती पाण्याला. तर, अ, इथे आपला हा बाथरूम आहे, पण बाथरूम पण तुम्हाला दिसेल मोठा आहे, तरी सहा बाय पाचचा आपला हा बाथरूम आहे मोठा असा. आणि तुम्हाला बाहेर त्या साईडला बाहेर जाऊन दाखवतो, बाहेर पूर्ण जंगल एरिया आहे, कातळपट्टा. बाहेरच्या साईडने पण आपलं हे प्लास्टर वगैरे राहिलेलं आहे, बाहेर पण आपण प्लास्टर करायचं घेतलं आहे. तुम्हाला असं दिसेल की घर कशा पद्धतीने व्यवस्थित आपलं हे रेडी करायचं आहे आपल्याला. हे बघा, तर हा फायबर पत्राने अजून, अ, जबरदस्त असा दिसायला लुक येतो घराला. हे बघा, तर अशा पद्धतीने हे आपलं घर रेडी करायचं आहे आपल्याला, तुम्हाला दिसेल. रेडी झालं मित्रांनो, परत आपल्या चॅनलवर या घराबद्दल एक नवीन व्हिडिओ येणार आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर तुम्हाला परत सगळं व्यवस्थित दिसेल इथे आपल्या व्हिडिओमध्ये. कन्सील फिटिंग आहे, त्याच्यामुळे काय एकदम जबरदस्त, अ, दिसणार आहे. आतमध्ये काय आपल्याला हे करायचं नाही, एकदम, अ, बाहेरच्या बाहेर आपल्याला दिसणार नाही फिटिंग जे आहे. हे बघा, तर अशा पद्धतीने हे आपल्या घराचं आपण काम करतो इथे. आणि तुम्ही बघू शकता ह्या मोठ्या फ्रेम आहेत, इथे काय आपले दरवाजे लागणार नाहीत. हा हॉलचा आहे, डायरेक्ट तुम्ही लिव्हिंगमधून डायरेक्ट किचनमध्ये पण येऊ शकता. हे बघा, तर अशा पद्धतीने हे आहे. तर असा जबरदस्त आपला या घराचा स्ट्रक्चर आहे. आणि आपण आता ह्याला सजावट करायला घेतलेलं आहे, म्हणजे प्लास्टर किंवा काय बाकी आहे ते बाहेरून आणि आतून आपलं प्लास्टरला आपण घेतलं आहे. तर आतून आपलं बऱ्यापैकी प्लास्टर झालेलं आहे आणि आता फक्त बाहेरून राहिलेलं आहे. हे बघा, तर मित्रांनो अशा पद्धतीने आपलं हे घराचं काम इथे चालू आहे. आणि बाहेरून जेव्हा प्लास्टर होईल तेव्हा पण मी तुम्हाला सगळं दाखवेन की कशा पद्धतीने आपलं हे घर, अ, रेडी झालेलं आहे आणि कसं आपण तयार केलं आहे. तर तुम्हाला दिसेल की स्ट्रक्चर कसं आहे, व पुढची जी गॅलरी आहे आपली ती कशा पद्धतीने दिसते तुम्हाला दिसेल इथे. एकदम मस्त असा प-, आपण हे पुढे त्याला प-, पडदी दिलेली आहे, तुम्हाला दिसेल ही पडदी. तर ही पडदी वगैरे आपण आता हे केल्यानंतर स्लॅब आपण टाकला आहे. आधी सगळं स्ट्रक्चर त्यांनी जांभ्या दगडामध्ये ते आहे, तुम्हाला असं त्रिकोण दिसेल, ते आपण हे केला होता. त्याच्यानंतर आता आपण हे सगळं आतून प्लास्टर वगैरे झालं, तर आता बाहेरनं फक्त करायचं राहिलेलं आहे. हे बघा, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला, धन्यवाद.